MaharashtraLokNewsChannel.
अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीसाठी पंचनामा करून मदतीची मागणी. देळेगव्हाण जाफराबाद काँग्रेसचे तालुका अध्यक्ष अजय बनकर. महाराष्ट्र लोक न्यूज चॅनलचे मुख्य संपादक गजानन पाटील देठे. जाफराबाद तालुक्यातील देळेगव्हाण येथील सर्व शेतकरी यांच्यासह परिसरातील शेतकऱ्यांचे अतिवृष्टीमुळे झालेले नुकसान अत्यंत मोठे आहे. सततच्या पावसामुळे शेतातील कापूस, मका, सोयाबीन आणि ऊस ही मुख्य पिके पूर्णपणे जमीनदोस्त. मुख्य पंचनाम्यासाठी तलाठी पठाण साहेब यांनी स्वतः येऊन पंचनामा केला आहे. यामुळे शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले असून त्यांच्यावर मोठे संकट ओढवले आहे. शेतकऱ्यांचे हे जीवन मरणाचे प्रश्न लक्षात घेऊन सरकार मायबापाने तातडीने दखल घ्यावी अशी मागणी शेतकरी करत आहेत. शेतकऱ्यांच्या प्रमुख मागण्या: नुकसान भरपाईची त्वरित घोषणा, अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचा तातडीने पंचनामा करून शेतकऱ्यांना त्वरित नुकसान भरपाई जाहीर करावी अशी मागणी. खासदार डॉक्टर कल्याण काळे यांना बांधावरून संपर्क. जाफराबाद तालुक्यातील वादळी वाऱ्यासह झालेल्या अवकाळी पावसाने सर्वत्र दाणादाण करून टाकली असून देळेगव्हाणसह इतर परिसरात रब्बी हंगामातील पिकांची मोठ्या प्रमाणात नासाडी झालेली पाहायला मिळत आहे. या सर्व बाबीची माहिती थेट बांधावरून काँग्रेसचे तालुका अध्यक्ष अजय बनकर यांनी खासदार डॉक्टर कल्याण काळे यांना कळवून नुकसानीचे व्हिडिओ फोटो श्री काळे यांना दिले. त्यानुसार शेतकऱ्यांना न्याय मिळेपर्यंत आपण शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार असल्याची माहिती डॉक्टर कल्याण काळे यांनी दिली. अजय बनकर, तालुका अध्यक्ष, काँग्रेस, जाफराबाद.
आज रात्री झालेल्या अतिवृष्टीमुळे या ठिकाणी जवळपास 100% नुकसान या ऊसाचं या ठिकाणी आमचं झालेलं आहे. तरी या ठिकाणी नुकसान भरपाई शासनानं द्यावी.
यायला पाहिजे असं सांगा जरा. एक लागवड सांगा.
या ठिकाणी 1.5 एकर लागवड आहे आणि 100% नुकसान झालेलं आहे. तरी शासनानं याची नुकसान भरपाई द्यावी.
काल रात्री म्हणजे काल रात्री जास्त पाऊस झाल्यामुळे बऱ्याच पिकाचं नुकसान झालेलं आहे. इथं आपण आता ऊसाची पाहणी करत समजा ऊस 100% खाली पडलेला आहे. आता हा ऊस जर समजा काढायचा म्हणलं तर जो ऊस समजा नेणार आहे तो 20,000 रुपये किंवा 25,000 रुपये या एकराला ऊस समजा घेऊन जातो. तर या ठिकाणी म्हणजे आता काहीच हातात नाही राहिलेलं आहे शेतकऱ्याला, समजा काहीच नाही. तर शेतकऱ्यांनी जवळपास प्रति हेक्टर 50 ते 55 हजार रुपये प्रति हेक्टर या दराने पैसे द्यावं असं मला वाटतं.